आमदार श्री संजय केळकर, आमदार श्री जितेंद्र आव्हाड, आमदार श्री निरंजन डावखरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज आपला मतदानाचा अधिकार बजावला. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला.
मतदान जोरदार चालू आहे. शासकीय यंत्रणा हातात धरलेल्या आहेत. जिथे मतदान आपल्याला कमी होणार आहे माहिती आहे, तिथे मशीन स्लो केल्या गेल्या आहेत. हे सगळं आमच्या लक्षात येतं.
काही ठिकाणी मशीन देखील बंद पडतात.
काही एक मत द्यायला जर पाच मिनिटं लागणार असतील तर एका तासात किती मतदान होईल? बारा. पूर्ण दिवसात किती मतदान होईल? एकशे वीस. आणि यादी आहे चौदाशेची. कसं होणार आहे? इलेक्शन कमिशन जर कोणाच्या हाताचं बाहुलं बनून तिथे काम करणार असेल, अधिकारी मुद्दामून वोटिंग स्लो करणार असतील, तर इलेक्शन घेऊ नका ना, रद्द करून टाका ना.
बोगस मतदानासाठी काय करणार का?
बोगस मतदान करतायत, इलेक्शन मशीन स्लो करतायत, मुद्दामून मुद्दामून. फोटोग्राफ ओळखीचा येत नाही, तुमचं वय ह्याला मॅच होत नाही. तुम्हाला काय दिलंय? चौदा बे दिलेत ना, मग आधार कार्ड वरती क्लिअर नाही आहे. कसली कारणं देतात निवडणूक अधिकारी?
मोदींच्यासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी, सुविधेसाठी, गरीब कल्याणासाठी आणि विकसित भारतासाठी मतदार जे आहेत ते भरभरून या ठिकाणी मतदानाला येत आहेत आणि निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला भरभरून मतदार ठाण्याचे सुज्ञ जागरूक मतदार देतील असा मला विश्वास वाटतो.